नमस्कार. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी Mangesh Kulkarni, astro vastu consultant. आज या ठिकाणी आपण विवाह या विषयावरती काही कुंडल्या घेऊन आलो आहोत, किंवा विवाह करताना कुंडली मिलन, गुणमिलन करण्याची गरज आहे का आणि त्याचा खरंच आपल्यावरती उपयोग होतो का, आपल्या आयुष्यावर परिणाम होतो का, या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये येणारी ही घटना आहे. मग ही घटना विवाह होताना आपल्याकडे पूर्वपरंपरागत एक परंपरा आलेली आहे, पत्रिका गुणमिलन, बाबा मुला मुलींची पत्रिका मॅच करणे, मुला मुलींची पत्रिका गुणमिलन करणे. मग खरंच बाबा या गुणमिलनाची गरज आहे का, याचा खरंच आपल्या आयुष्यावर परिणाम होतो का? तर आजकालची पिढी नवीन आहे की बाबा आम्हाला गरज वाटत नाही, लव्ह मॅरेजचं प्रमाण वाढलेलं आहे. तर तेवढंच लव्ह marriage जेवढं प्रमाण वाढलंय तेवढंच घटस्फोटाचं सुद्धा प्रमाण वाढलंय, लक्षात घ्या. आधीच्या काळापासून आणि आजच्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून या गोष्टी निर्माण केल्या आहेत. कुटुंब ही पद्धती आहे, ही जर कुटुंब पद्धती योग्य पद्धतीने जर जतन झाली नाही तर मात्र भविष्यामध्ये खूप त्रासदायक घटना घडू शकतात. तर अशाच या विवाह संदर्भामध्ये कुंडली गुणमिलन का करावे, कशासाठी करावे, अन्यथा जर त्या केला योग्य पद्धतीने जर केला नाही तर त्याचे वाईट परिणाम आपल्यावरती का होतात, कसे काय होतात, ते आपण प्रत्यक्ष या रूपाने या ठिकाणी आपण पाहणार आहोत.
आपण कुंडलीवर जाणार आहोत. विवाह संदर्भातली काय समस्या आहे हे आपल्याला पत्रिकेवरून कसं कळतं हे आपण प्रत्यक्ष रूपाने पाहणार आहोत. लक्षात घ्या, ही मिथुन लग्नाची कुंडली आहे. या मिथुन लग्नाच्या कुंडलीमध्ये सप्तम स्थान, कुठल्याही कुंडली हे सप्तम स्थान आहे ना, हे जोडीदार कसा मिळणार आहे, तो कसा असेल, आपली फसवणूक होणार नाही ना, एकमेकांचे स्वभाव जमतील का, हे सगळे या सप्तम स्थानावरून बघितलं जातं. मुळात या सप्तम स्थानामध्ये मंगळ आहे, मांगलिक पत्रिका आहेच, पण तरी सुद्धा अजून महत्वाचा विषय म्हणजे या सप्तम स्थानामध्ये नेपच्यून हा मूळ नक्षत्रातला आहे. तो कसा तो बघूयात. धनु राशीमध्ये 9 डिग्रीवरती नेपच्यून आहे. स्पष्ट ग्रहांमध्ये तुम्हाला दिसेल बघा, नेपच्यून वक्री अवस्थेमध्ये धनु राशीत मूळ नक्षत्रात आहे. तर हा विवाह संदर्भात काही ना काही धोका होण्याचे आपल्याला संकेत देतो. त्याच्यानंतर अजून एक दुजोरा देणारा गोष्ट म्हणजे धनु राशीचा स्वामी, धनु आणि मीन राशीचा स्वामी हा गुरु आहे. बरोबर याच्या गुरुच्या राशी मीन राशीमध्ये राहू पडलेला आहे आणि तो राहू रेवती नक्षत्रातला आहे. त्याच्यामुळे या गोष्टीला विवाह विच्छेदन होणे, घटस्फोट होणे या संदर्भात पहिला विवाह संदर्भात होणाऱ्या जे धोके आहेत ते आपल्याला पत्रिकेतून कळतात. योग्य वेळी जर याच्यावरती योग्य उपाययोजना जर करून घेतल्या असत्या तर हा धोका आपल्याला टाळता येऊ शकतो. पण एकदा विवाह घडून गेल्यावरती, घटस्फोटाची वेळ आल्यावरती, आर्थिक नुकसान आल्यावरती याला आपण काही करू शकत नाही.
आपण माना अगर न माना, पत्रिकेचे तंतोतंत परिणाम आपल्यावरती होत असतात. या संदर्भातली ही केस स्टडी आपल्यासमोर घेऊन आलो होतो. या संदर्भात आपल्याही काही प्रश्न असतील, काही समस्या असतील का, खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. आमच्याकडून अवश्य ती सहकार्य आपल्यास होईल. धन्यवाद.